Malabar gold and diamond या सोन्याच्या दुकानातून 2.5 लाखांची सोन्याची चेन चोरी करणाऱ्या महिलेला अकोला स्थानिक गुन्हे शाखेने अवघ्या 6 तासांच्या आत पकडली आहे. या चोरट्या महिलेकडून चोरीचा मुद्देमालही जप्त करण्यात आला आणि विशेष म्हणजे चोरीची ही घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या तक्रारीनंतर स्थानिक गुन्हे शाखेने या घटनेचा तपास केला आणि यामध्ये पोलिसांनी चोरी करणाऱ्या महिलेला अटक केली आहे. विशेष म्हणजे या महिलेचा समोरच असलेल्या एका सोन्याच्या दुकानातील चोरीचा प्रयत्न फसला आहे. ही महिला चेहऱ्यावर स्कार्फ बांधून दुकानात येत असतानाच आणि विविध सोन्याच्या वस्तू दाखवायला लावते. या सेल्समनची नजर चुकून दागिने चोरी करून निघून जाते. तर स्थानिक गुन्हे शाखेने महिलेला अटक केली असून तिच्याकडून दुचाकीही पोलिसांनी जप्त केली आहे. पुढील तपास सिव्हिल लाईन पोलीस करीत आहे.